छत्रपतींच्या पुतळ्यातील भ्रष्टाचाराचा करण्यात आला निषेध. पुतळा निर्मिती करणाऱ्यांवर कारवाई करण्याची मागणी, राज्यपालांना पाठवले निवेदन. 8 महिन्यांपूर्वी मालवण येथे बसवण्यात आलेला राजा शिवछत्रपतींचा पुतळा कोसळल्याने छत्रपती शिवाजी महाराजांचा अवमान झाला असून हा पुतळा उभारण्यात झालेला हलगर्जीपणा व झालेला भ्रष्टाचार हा फार गंभीर विषय आहे. याकरिता पुतळा निर्मितीबाबत संबंधित व्यक्तींवर कठोरात कठोर कारवाई करण्यात यावी अशी मागणी अखिल भारतीय मराठा महासंघाच्या तसेच शिवप्रेमी जनतेच्या वतीने करण्यात आली असून आज 28 ऑगस्टला या संदर्भातील निवेदन उपविभागीय अधिकारी यांच्यामार्फत थेट राज्यपालांना पाठविण्यात आले आहे.